एक ऐंशी वर्षाची म्हातारी होती. आमच्या वयात ऐंशी वर्षाची म्हातारी असते, ते ऐंशी पंच्याऐंशी असू दे चला, ऐंशी वर्षाची म्हातारी होती. आणि त्या म्हातारीला चाळीस लाखाची लॉटरी लागली. किती लाखाची लागली? चाळीस लाखाची. मग त्या पोरांना कळालं की आपल्या म्हातारीला चाळीस लाखाची लॉटरी लागली. पण आता म्हणले हे जर आपल्या आईला सांगायला गेलं की म्हातारी चाळीस लाखाची लॉटरी लागली तर म्हातारी जाईलच म्हणली. आता चाळीस लाख कशाला म्हणतात, सोपं आहे होय. आता चाराव किती शून्य ते गणित भूमिती शिकत बसावं लागेल तेव्हा कळेल. झालं म्हणले मग आता करायचं काय? म्हणले आपल्या गावातला एक डॉक्टर आहे, त्या डॉक्टरचं वय होतं अठ्ठावीस. ते बी काय फार मोठा अनुभवी डॉक्टर नव्हता, वयाच्या अगोदर डॉक्टर झाला, लवकरच डिग्री बिग्री मिळाली, आता काय ते सगळं मिळतं असं तसंच, मग डिग्री मिळाली. म्हणले आपण त्या डॉक्टरकडे जाऊ आणि डॉक्टरला सांगू, बाबा आजीला आमच्या आईला आमच्या चाळीस लाखाची लॉटरी लागली, पण तेवढं तुम्ही सांगा. ठीक आहे म्हणले, काय अडचण नाही. आणि काय अडचण नाही म्हटल्यानंतर मग ते म्हातारीला घेतलं, चार पोरं संघ, आणि गेले डॉक्टरकडं. एकांतात डॉक्टरकडे गेल्यानंतर ते एका थोरल्या पोराने सांगितलं, म्हणले आमच्या आईला चाळीस लाखाची लॉटरी लागली, पण डॉक्टर आम्ही जर सांगायला गेलं तर म्हातारी डायरेक्टच जाईल, म्हणले तुमच्या आयडिया आयडियाने तुम्ही काहीतरी सांगा. मग डॉक्टर म्हणले हो, म्हणले सांगू, काय अडचण नाही. मग काय अडचण नाही म्हटल्यानंतर मग आजीला जवळ पुढे बसवलं, डॉक्टर इथं बसले. मग आजी म्हणली कशाला आणले बाबा मला दवाखान्यात, काय मी आजारी नाही, काय नाही, काय नाही, काय नाही, मग आणलं कशाला? मग डॉक्टर म्हणले शांत राहा जरा, शांत राहा, बसा बसा. मग आपलं तपासायचं सोंग केलं, काहीतरी इकडे स्टेथोस्कोप ठेवला, बघितलं बघितलं. म्हणले मग अरे मला काय झालंच नाही की. नाही नाही आजी असू दे म्हणले, आम्हाला जरा तपासायचंय. मग तपासता तपासता डॉक्टरनी चालू केलं. म्हणले आजी, म्हणले बोल की रे बाळा, म्हणले जर तुम्हाला दोन लाखाची लॉटरी लागली तर आपलं दोन लाखापासून चालू केलं त्यांनी. मग दोन लाखाचं चालू केल्यानंतर डॉक्टरला वाटलं आता म्हातारी काहीतरी वेगळं उत्तर देईल, पण म्हातारी म्हणली काय होतंय दोन लाखात दीड तोळा बी येईना. लका म्हणला म्हातारी लईच पुढची, त्या काळात दोन लाख लागलं तरी म्हातारी म्हणते काय ते दीड तोळा बी येईना त्यात. म्हातारा डॉक्टर म्हणला लाखा म्हणलं आता पाच लाखाचं इंजेक्शन देऊ म्हणला म्हातारीला. मग म्हणला म्हातारे पाच लाख लागलं तर काय होतंय म्हणले त्या दोन तीन तोळीला तर दोन बार सोनं, दोन काय दोन बारच का काय दोन किलो चांदी येईल म्हणले, दोन किलो. लोक मला पाच लाख लागलं तरी म्हातारीला काहीच व्हायना. मग म्हणला बरं म्हातारे म्हणला दहा लाख लागलं तुला तर, एक म्हणजे आता एवढं लागत असेल ना तर पाच लाख मी माझ्या लेकीला देईल आणि पोरांना एवढ्यात बघतोय म्हणली पाच लाख मला नको खिशात काहीतरी. लोकांमध्ये पाच लाख तर खिशातच बघायला लागली म्हातारी. झालं बाबा. मग म्हणलं आता थोडं डायरेक्ट आता टाइम होत आलाय लवकर. म्हणले म्हातारीला म्हणले म्हणले वीस वीस लाख लागले हळूच बोललं. म्हणले मुर्दा मोठ्याने बोल की वीस लाख वय एवढंच वय. लोक म्हणलं वीस लाख, म्हणले पाच पाच लाख पोरांना देईल, पाच लाख पूर्वी देईल, मला पाच लाख ठेवेल.
लोक म्हणले वीस लाखाने म्हातारीला काय व्हायना. मग परत शेवटचं इंजेक्शन म्हणले आता चाळीस लाखाचं देऊन टाकू म्हणले म्हातारीला इंजेक्शन. आणि मग सांगितलं म्हणले आजी आजी म्हणले बोल की, म्हणले आजी जर तुला चाळीस लाख लागलं तर? मग म्हातारी म्हणली हे बघ आतापर्यंत सगळ्या पैशाच्या वाटण्या करत आली, आता काय वाटणी करत नाही, वीस लाख मला घेईल आणि वीस लाख तुला देईल. बघता काय डॉक्टरच मेलं, डॉक्टरच मेलं. का अठ्ठावीस वय होतं त्याला ते डॉक्टर झालं होतं. म्हणून वयाच्या अगोदर आपल्याला कुठली गोष्ट मिळत नाही. म्हणून आताच्या म्हाताऱ्या माणसाला सांगतोय मी की लगेच पोरांच्या हातामध्ये कुठल्या गोष्टी देऊ नका, वेळेच्या आत त्यांना त्याचं गणित कळत नाही. पण काय झालंय, आपल्या भारतातली माणसं खूप हुशार हो, खूप हुशार. भारत देश म्हणजे अमेरिकेपेक्षा सुद्धा पुढे चाललाय आता, जागतिक महासत्ता देश आहे अमेरिका. झालं कसं, चला आता बोलता बोलता आपलं इथलंच एक आमच्या गावातला एक हुशार माणूस होता आणि तो अमेरिकेला गेला. आणि अमेरिकेला गेल्यानंतर आता आपल्या इथं कसं इंदापूरला गेल्यावर नवा जरी बूट आणला आणि त्याला पॉलिश करायचं म्हणलं आपल्याला कुठं जावं लागतं, संपर्कदादाकडे जावं लागतं, बाबा ही चला बूट धरा आणि ह्याला पॉलिश करा. पण ते अमेरिकेला गेलं आणि अमेरिकेला गेल्यानंतर तिथं इकडे तिकडे हुडकायला लागलं, कोण चांबारच नाही. आता बुटाला तर पॉलिश करायचं काय, मग त्याला इंग्लिश येत नव्हतं, पण त्याला कळलं ते बुटाच्या मागं लागलं, बूट घालणाऱ्या माणसाच्या मागं. म्हणलं ही कुठं जातोय बघायचं. मग नेमकं ती बूट घालून एक पुढे माणूस चालला होता, ही त्याच्या पाठीमागे गेलं. म्हणलं ही कुठं पॉलिश करतोय बघायचं. आणि गेलं बाबा, ती गेलं, ती पुढचा माणूस ह्याच्या पाठीमागं ती असं पुढे पुढे गेल्यानंतर ते पुढच्या माणसाने काय केलं, त्याला एक मशीन दिसलं. मग ते मशीन दिसलं, म्हणलं मशीनीत काय नेमकं घोळ. मग गेलं की तिथं गेल्यानंतर त्यांनी काय केलं, हे डावा पाय त्याच्या आत घातला, डावा पाय त्या मशनीत घातला आणि परत बाहेर पाय बाहेर काढला, नवा खटबूट. लोक म्हणला हे मशीन म्हणलं पॉलिश करायचं मशीन आहे. बर बर बर, म्हणलं आता ह्याची बघू गमत तरी बघू. परत उजवा पाय आत घातला, उजवा हात घातला की बरोबर ती तसाच अडकून बसला. म्हणला लका ती पाय अडकला की, पण ह्याने आपल्या खिशातनं पैसे काढलं आणि त्या मशनीत टाकलं, पाय बाहेर निघाला. आ म्हणला ही मशीन आहे ती पॉलिश करायची. मग ती निघून गेलं पुढचं पॉलिश करणार, हे तिथंच बसलं. अरे म्हणलं पैसे लागते ते म्हणलं जरा अवघडच आहे, म्हणजे फुकाट झालं पाहिजे म्हणलं आपल्या बोटाचं पॉलिश. म्हणलं का फुकाट कसं करायचं. मग दुसरं आलंय गिरायक, त्याचं गणित बघितलं, डावा बाहेर घातला बाहेर आला, उजवा परत आत घातला, पैसे टाकलं बाहेर आला. नाही म्हणलं पैसे टाकल्याशिवाय पाय बाहेर येईना. पण त्याने डोकं चालवलं, हुशार होता. मग त्यांनी काय केलं, त्या तालुक्यात चांगला सगळीकडे फिरला फिरला फिरला, जवळजवळ दोन मशनी बघितल्या. काय केलं, जवळजवळ दोन मशनी बघितल्या आणि पहिल्या मशनीकडे गेला, डावा पाय घातला, आज्यात बूट पॉलिश करून बाहेर आला. तिथनं दुसऱ्या मशनीकडे गेला, तिथं उजवा पाय घातला, नवा खट्ट बूट होऊन बाहेर आला, रुपया सुद्धा गेला.
हुशार माणसं आहे आपण बाबांनो, पण ही हुशारी तुम्ही तुमच्या पुरती चालवता, एवढी हुशारी करू नका. तुम्ही किती जरी हुशारी चतुरपणा केला तर सगळ्यात चतुर कोण आहे? देव चतुर, देव चतुर. त्याच्यासारखा चतुर कोण नाही. तुमची चतुराई सगळी खाली राहील आणि जाताना तुमच्या बरोबर फक्त एकच जाणार आहे, शरीर आटे संपत्ती आटे हरिनाम नाटे ते बरवेगा. म्हणून ते हरिनाम भजन या रूपामध्ये सतत भजन करा.